जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क जवान या पदासाठी, कॉन्स्टेबल या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो यादी ही पुन्हा लागलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच ही यादी लागलेली आहे 6 वाजता आणि या यादीमध्ये नॉर्मलायझेशन मार्क आलेले नाही आहे. विद्यार्थी मित्रांनो, जे तुमचे रॉ मार्क होते, म्हणजे जे तुम्हाला ॲक्च्युअल मार्क मिळालेले होते ऑन पेपर, तेच मार्क आलेले आहे. जे वाढलेले मार्क होते ते कट झालेले आहे आणि 54 किंवा 54पेक्षा जास्त मार्कवाल्यांचे यामध्ये या यादीमध्ये नावे आहे. विद्यार्थी मित्रांनो, जवळपास 35,000च्या वर विद्यार्थी इथे नाव आहे. बघा, जो टॉपर आहे तो 108 मार्कवाला आहे. मगाशी 113च्या जवळपास विद्यार्थी हा टॉपर होता, म्हणजेच नॉर्मलायझेशन मार्क आता त्यांनी दिलेले नाही आहे. जवान या पदासाठी ही लिस्ट आहे. एकूण 818 पेजेसची ही लिस्ट आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, शेवटचा जर विद्यार्थी जर बघायला गेलो आपण तर 54 किंवा 54 प्लस मार्क घेणारा विद्यार्थी आहे. आणि बघू शकता विद्यार्थी मित्रांनो, इथे 35,939, 35,939 विद्यार्थी हा शेवटचा आहे. आणि बघू शकता 54 54 54 मार्कवाले विद्यार्थी हे शेवटच्या स्थानावर देण्यात आलेले आहे. म्हणजे 54पेक्षा ज्यांना पण कमी मार्क आहे त्यांना त्यांनी लिस्टमध्ये स्थान दिलेले नाही. आता यामधून कट ऑफ लागणार आहे विद्यार्थी मित्रांनो, तर यानुसार आपण कट ऑफवर व्हिडिओ उद्या सकाळी आणणार आहोत. ही लिस्ट जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे किंवा पोलीस भरती 03 टाईप करून तुम्ही जाऊ शकता. टेलिग्रामवर काय सर्च करायचं आहे, पोलीस भरती 03. धन्यवाद.